नमस्कार, तर मी कांचन, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. आता वाजता आहेत सकाळचे दहा आणि म्हटलं आज रविवार आहे, तर चला आरूला कुठेतरी घेऊन जाऊ म्हटलं बाहेर फिरायला. तर ब्लॉग तुम्हाला थंबनेलमध्ये तर दिसलंच असेल आम्ही कुठे गेलो असं. तर चला तर मग आता आपण जाऊया पुढे. तर आता आम्ही टेकडीवर जातोय. अर्धी टेकडी चढली गेली आहे. तुम्हाला बघा मी किती थकली बघा. उभं खालून कसं दिसतोय. अजून वर गेल्यावर वेगळाच व्ह्यू दिसेल. दोन तीन जण आहोत आम्ही. चला तुम्हाला आता वरती दाखवताना वरती जाताना दाखवते. इथे दगडावर बसून घेतलं होतं मी. पाय तर खूप दमलेत आता. बघू मी किती वर चढून आले. अजून राहिलंय थोडं चढायचं. चढते कसं तरी. हे बघा एवढं चढून आलो आम्ही. चला आपण वापस दगडामधून रस्ता काढू आपण. छत्री पण घेऊन आली सोबत, छत्री पण घेऊन आली सोबत. पाणी पावसाचं. हे ठिकाण बघा आता किती छान दिसेल. खूप मेहनतीनंतर अखेरकार पोहोचलो आता आम्ही इथे, जिथे आम्हाला यायचं होतं तिथे. खूप थकली आहे मी. पाण्याची बाटली नाही आणली सोबत. माहितीच नाही कुठं जायचं होतं, असं अचानक निघलो घरातून. चला म्हटलं जाऊ कुठेतरी. येताना मी व्हिडिओ नाही घेतला, मग थोडा थोडा क्लिप घेतला मी वरती चढताना, टेकडीवर चढताना. आणि त्या साईडला तिकडे बघा ते मंदिर आहे. ते मंदिर एवढ्या वरती टेकडीवर आणि इकडे व्ह्यू बघा. तुम्हाला उभं उभं राहून दाखवते मी. खूप म्हणजे खूपच भारी व्ह्यू आहे. ते बघा तिकडे त्या साईडला नदी आहे. नदी का म्हणजे तलाव आहे ते नाही माहिती. चला मंदिराकडे जाऊया, मंदिराकडे जाऊया आता. कदाचित तुम्हाला माझं चित्र क्लिअर दिसत नसेल किंवा आवाजाचा प्रॉब्लेम येत असेल, थोडं समजून घ्या. वरती टेकडीवर वारा खूप चालू आहे, खूप म्हणजे खूपच. तर बघू मग तुम्हाला दाखवते मी नंतर. खूप छोटं मंदिर आहे पण एवढ्या टेकडीवर आहे.
चला तर आपण त्या घराकडे जाऊ, तिकडे काय बघूया. चप्पल तर मी खालीच काढली आहे. खूप उन म्हणजे खूप उतरती जागा आहे, उतरत्या जागेवरून जावं लागतंय. माझ्या मागे दिसतच असेल तुम्हाला किती उतरती जागा आहे. आणि ते तुम्हाला जे घर दाखवलं ना त्या घराकडे जाते आता मी. बघा, खूप म्हणजे खूपच दम लागलेला डायरेक्ट. चला बघू काय त्या घरामध्ये. तर तुम्हाला दाखवते, घराजवळ आलेली आहे मी. हे बघा, खूप म्हणजे तुटलेलं घर आहे ते. काय काय माहिती त्याच्यामध्ये, फर्स्ट टाईम आली मी पण. बघू जाऊन आता तिथे जाऊन दिसेल काय तर. काय नाव वगैरे कोरलेलं तर दिसतंय. खूप रिकामे लोक पण येतात, ते नाव वगैरे करून ठेवता, मग काय घाण करून ठेवता सगळे. तर मी तुम्हाला सांगितलं आपण मध्ये जाऊन बघूया म्हटलं काय असं. एक रिकामी खोलीसारखं दिसतंय, मध्ये जायला तर जीव घाबरतोय माझा. बाहेरूनच बघून चला आपण, कारण की एकटीच मी तिथं मध्ये कसं काय दाखवते तुम्हाला असं. हे चिंकाड वगैरे केली खाड खोड, म्हटलं इथूनच बघून घ्या तुम्ही. आता मी उतरते खाली, थोडे आपण व्हिडिओ वगैरे घेऊ, छोटे क्लिप वगैरे घेऊ आणि मग जाऊ घरी वापस रिटर्न. इथला व्ह्यू आहे ना, इथला व्ह्यू म्हणजे खूप खूपच आवडला आहे मला. खाली बघा ते काय म्हणतात ते, आमच्याकडे तर सबस्टेशन म्हणतात, कोणी एम एस सी बी काय म्हणतात ते, ते तर नाही माहिती मला. आणि मागे मागे बघा, खूप म्हणजे खूपच छान व्ह्यू आहे, खूप म्हणजे खूपच, मला तर खूपच आवडला आहे. येईल मी अजून एकदा पूर्ण फॅमिलीला घेऊन. चला तर आपण जाऊ रिटर्न वापस. लोक फिरायला गेले की असं विचार करतात की किती छान जागा आहे, काय असं, किती छान व्ह्यू आहे असं. आणि माझ्या डोक्यात काय विचार येतो माहिती का, की इथून कोणी पडलं तर काय होईल असं, असे तर मी विचार करते. खाली जातानाच पाऊस सुरू झालाय, त्यासाठी पळतच जातोय. आणि उतरते बघा किती उतरते, म्हणजे उतर उतरते म्हणजे खूपच. आता मी खाली नुसतं सटकते हळूहळू, खूप म्हणजे खूप हळू जाते. आरून ते तर गेले केव्हाचे खाली, मीच राहिली होती, व्हिडिओ काढत बसली होती ना, तर त्यासाठी राहिलं होतं.
आमच्यासोबत तिकडे एक वरती कपल पण होतं. आम्हाला वाटलं की आम्ही कोणी म्हणजे आम्ही एकटेच आहेत बुवा असं वाटलं आम्हाला, पण आम्ही एकटे नव्हतो, कपल पण होतं तिथे. चला, जोरात पाऊस सुरू होतोय, पण आम्ही पळते आता, नंतर बोलू आपण. तर आता पाऊस चालू होता, त्यामुळे आम्ही एका जागेवर थांबून गेलो होतो. पाऊस बंद झाला की मग निघू, कारण की जोरात पाऊस झाला होता आणि आरू पण होती ना सोबत, त्यामुळे आम्ही थांबलो होतो. बघू, टेकडीच्या एरियावर लवकर पाऊस सुरू होतो लगेच, म्हणजे पाच मिनिटातच पाऊस सुरू होतो. तर बघू आता पुढे जाऊन पाऊस बंद झाला की मग निघतो आम्ही, घरी गेल्यावर भेटू. तर आता आम्ही आलो आहोत घरी, कारण की पाऊस खूप चालू झाला होता. आणि आरू बघ इथं कशी खेळते. आरू इकडे बघ, बाय. आरू इकडे बघ, बाय, हाय. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.